सुद्धा मिळू दिलं नाही. मित्रांनो, आपण त्यांना काय कोसायचंय? या व्यवस्थेला कोसलं पाहिजे, इथल्या नेत्यांना कोसलं पाहिजे की माझा हा आज साठ पंचावन्न साठ वर्षाचा माणूस आम्हाला साधा आधार कार्ड नाही, ह्या गोष्टी आज आमच्या समोर सांगतोय. म्हणजे आपण किती मागासलेले आहोत बघा. ज्या कोकणामध्ये मी मगाशी सांगितलं की ज्या कोकणाला आदिवासींचा कोकण म्हटलं जातं, माझ्या कातकऱ्यांचा कोकण म्हटलं जातं, परंतु त्या कोकणामध्ये अशी अवस्था आहे की माझ्या कातकरी समाज आज सुद्धा मागासलेला आहे. आमच्या मुलांना आधार कार्ड नाही, आमच्या कुटुंबाला रेशन कार्ड नाही, आमच्या लोकांना जातीचे दाखले सुद्धा नाहीत. तर सांगा, आमचा समाज सुधारेल कसा? आज तुम्ही बघताय तर तुम्ही जर टीव्ही जर बघितले असेल सकाळपासून कालपासून, तर तुम्हाला बातम्या जर तुम्ही बघत असाल तर त्या बातम्यामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील जो मराठा समाजाचं नेतृत्व करतो, तो माणूस त्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मुंबईमध्ये त्या मुख्यमंत्र्याचा गळा आवळायचं काम त्या ठिकाणी त्यांचं चालू आहे. परंतु आमच्या आदिवासी समाजाला अजून आधार कार्डच नाही, तर आरक्षणाच्या तर गोष्टी लांब पलीकडे आहेत. तर ह्या सुद्धा अशा गोष्टी आहेत मित्रांनो. तर आपल्याला ह्या सुद्धा गोष्टी घ्यायच्यात. फक्त आधार कार्ड रेशन कार्डच नाही, तर आपल्याला जे आपल्याला सात साडेसात.